शिक्षण अधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद धुळे, धुळे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक शाळा व अध्यापक विद्यालय शिक्षकेतर सेवक संघ धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे जिल्हा लिपिक शैक्षणिक चर्चा सत्र व कार्यशाळा संपन्न. आज दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी धुळे शहरातील चावरा इंग्लिश मीडियम स्कूल, वलवाडी, धुळे या ठिकाणी आज धुळे जिल्हा लिपिक शैक्षणिक चर्चा सत्र व कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक नाशिक विभाग नाशिक शिक्षण उपसंचालक संजय राठोड साहेब, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सतीश नाडगौडा, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य खाजगी शाळा शिक्षकेतर कर्मचारी संघटना महासचिव मिलिंद जोशी, बी ए आव्हाड प्रकल्प अधिकारी, लेखाधिकारी सुनील चौधरी, उपशिक्षण अधिकारी प्रमोद पाटील, दीपक पगार, सुनील भामरे, उपशिक्षण अधिकारी सुधाकर बागुल, चार्टर्ड अकाउंट राकेश जैन, विस्तार अधिकारी रंजिता ढिवरे, महानगर अध्यक्ष शिक्षक परिषद नितीन ठाकूर, चावरा इंग्लिश मीडियम स्कूलचे फादर रॉडेक्स, धुळे जिल्हा शिक्षकेतर संघटना मार्गदर्शक दगा बापू चौधरी, श्रीमती शुभांगीताई पाटील, शरद शिंदे, आरवी बापू पाटील, संजय पवार सर आदी सर्व शिक्षक पदाधिकारी, शिक्षक संघटनेचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस प्रामुख्याने उत्पन्न व आयकर आकारणी राकेश जैन, कर सल्लागार यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केले. ई ऑफिस कार्यप्रणालीवर शिक्षणाधिकारी डॉक्टर मनीष पवार यांनी मार्गदर्शन केले. वेतन देयक रामकृष्ण लोहार, वेतन अधीक्षक माध्यमिक धुळे यांनी केले. तर शालेय पोषण आहार प्रमोद सोनार, अधीक्षक यांनी या ठिकाणी सखोल तज्ज्ञ मार्गदर्शकांचे मार्गदर्शन लाभले. तर दुसऱ्या सत्रात ऑनलाईन शिष्यवृत्ती देयके, वेतन निश्चिती, लेखापरीक्षण, सेवा पुस्तक, सेवाखंड, सेवानिवृत्ती प्रकरणे, स्टुडंट पोर्टल, शाळा स्टाफ पोर्टल, संच मान्यता, ऑनलाईन प्र- प्रवेश प्रक्रिया, शालेय प्रशासन, लिपिकांचे कार्य, शिक्षकेतर न्यायालयीन लढा, शंका समाधान, अध्यक्षीय भाषण, आभार प्रदर्शन व राष्ट्रगीताने या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी तर या कार्यक्रमाचे आयोजन शिक्षकेतर कर्मचारी संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित सिंग गिरासे, संजय साळुंके, देवानंद ठाकूर, सुनील भामरे, मुस्ताक शेख, शिवदास पाटील, सुनीता देवरे, रवींद्र वाणी, रत्नाकर तोरवणे, सुधीर सनेर, हर्षल महाजन आदी पदाधिकाऱ्यांसह सर्व शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांचे चर्चासत्र व कार्यशाळेस सहकार्य लाभले. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, लिपिक वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता.
की आपल्या शालेय शिक्षणाच्या संदर्भामध्ये माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विभागाचे जे पालकत्व त्यांनी या धुळे जिल्ह्याचं स्वीकारलेलं आहे, असे शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे डॉक्टर मनीषजी पवार साहेब या कार्यक्रमासाठी की अगदी सर्व काही संपलं आणि काही आता समजत नाही, मग ते प्रशासन असेल, शासन असेल, आणि तेव्हा मात्र ज्या व्यक्तीची आठवण येते ते आपले सर्वांचे, आपल्या शिक्षकेतर महामंडळाचे शिक्षकेतर कर्मचारी महासंघाचे म्हणजे अर्धांगिनी ज्याला आपण म्हणतो असे सतीश नारायण सर, त्यांच्यासोबतच साथ देणारे राज्याचे महासचिव जोशी सर आणि राज्यामध्ये आपल्या धुळे जिल्ह्याचं मातीचा जो सुगंध आहे तो आमचा शिक्षक कर्मचारी महासंघाचे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत असलेले आमचे देवानंद ठाकूर भाऊसाहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या राज्याच्या उपनेत्या शुभांगीताई.
प्रत्येक माझा शिक्षकेतर कर्मचारीचं मला समाधान करायचं आहे, त्याला न्याय द्यायचा आहे, असं काम या व्यक्तीचं असतं. असं देवानंद दादा आणि कर्मचाऱ्यांच्या विषयी आणि संघटनेत किती वाहून घेतलं पाहिजे, किती संघटनेच्या विषयी तत्परता असली पाहिजे, किती संघटनेच्या विषयी तळमळ असली पाहिजे, हे देवानंद दादांकडे बघून आम्हाला सगळ्यांना वाटत असतं. असे देवानंद दादा, तुम्ही आम्हाला सगळ्यांना बोलावलं, आमचा यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी सुरुवातीलाच तुमचे आभार मानते. आभार तर मानले नाही पाहिजे, आमचा सत्कार तर झालाच नाही पाहिजे होता, कारण की आम्ही धुळे जिल्ह्यातले सेवा देणारे लोक आहोत, कार्यकर्ते आहोत, ते आमचं कर्तव्य आहे, आम्ही प्रत्येकाने ते काम केलं पाहिजे. पण तुम्ही आमचा सत्कार केला त्याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीलाच तुमच्या सगळ्यांचे आभार मानते. सूत्रसंचालन.
स्वागत करतो. त्या ठिकाणी कोणाचा नामोल्लेख राहिला असेल माझ्याकडनं तर दिलगिरी व्यक्त करतो. बोलायला सुरुवात करतो. बोलताना मागच्या वेळेस राज्याची एक उपाध्यक्ष झाली होती, तेव्हा मी खड्याची गोष्ट सांगितली. मला आठवतं तेव्हा गोष्ट सांगितलं सर्वजण होते आणि खड्याची गोष्ट मी सांगितली आठवत असेल तर ठीक आहे, मी आता ती नाही सांगणार. एक दुसरी गोष्ट सांगतो तुम्हाला, छान गोष्ट सांगतो. फक्त ह्या गोष्टीचा आणि इतर गोष्टीचं कनेक्शन जोडू नका. एक वेळेस मॉर्निंग वॉकला आपण जसं जातो तेव्हा तसंच भगवान कृष्ण आणि अर्जुन मॉर्निंग वॉकला निघाले होते. रस्त्याने जात असताना समोर त्यांना एक भिक्षुक भेटला. भिक्षुक आणि त्याच्याकडनं तो जी भिक्षा मिळेल ती भेटेल त्या हिशोबाने हात पुढे केला. मग अर्जुनाला वाटलं की या भिक्षा देण्यापेक्षा आपण काहीतरी चांगलं देऊ. मग त्याने भरपूर सोनं असं हिरे जवाहरात असं त्याला देऊन टाकलं की मग चला आता तू हे घे, काय भिक्षा मागतो जा सेट हो. या बाबाने ते घेतलं. घेतल्यानंतर त्याच्या मनात पहिला विचार आला की आता सर्वात पहिले एक छान बंगला बांधतो, एक सुंदर गाडी, टॅक्स भरायचा जाऊ, राकेश टॅक्सचा बाबतीत टॅक्स नको आणि सगळं गाडी बांधून एक छान मस्तपैकी गाडी काय रथ वगैरे काहीतरी छान घेऊन असा विचार करतात.
धुळे जिल्हा माध्यमिक उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालय व शिक्षकेतर संघटना आणि महाशय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद धुळे यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही आज रोजी सर्व लिपिक वर्गांचं, धुळे जिल्ह्यातील सर्व लिपिक वर्गांचं प्रशिक्षण ठेवलं होतं. त्या प्रशिक्षणामध्ये लिपिकांच्या कामाविषयीची जी माहिती आहे, स्कॉलरशिप, विद्यावेतन आणि विविध शासनाच्या योजना त्या कशा राबवाव्या, त्या विद्यार्थ्यांपर्यंत कशा पोहोचवाव्यात या बाबतीमध्ये आम्ही प्रशिक्षण ठेवलं होतं. त्या प्रशिक्षणाबरोबरच आम्ही इन्कम टॅक्स संदर्भामध्ये जे शिक्षक कर्मचारी असतात, शिक्षकेतर कर्मचारी असतात, इन यांच्या इन्कम टॅक्स संदर्भामध्ये जी काय ज्या काही अडचणी येतात असे आम्ही इन्कम टॅक्स विभागातील तज्ज्ञ मार्गदर्शकांना बोलवलं होतं आणि त्यांचे मार्गदर्शनाने आम्ही त्या प्रशिक्षणामध्ये आमच्या सर्व लिपिक बांधवांना कसं ज्ञान मिळेल यासाठी हे प्रशिक्षण ठेवून हा कार्यक्रम आज या ठिकाणी आपण संयुक्त विद्यमानाने आम्ही तो पार पाडत आहोत. या कार्यक्रमाला महाशय शिक्षणाधिकारी साहेब उपस्थित आहेत, संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, राज्याचे अध्यक्ष स सतीशजी नाडगोंडा आहेत, महासचिव मिलिंद जोशी साहेब आहेत, धुळे जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी मनीष पवार साहेब आहेत, आदिवासी प्रकल्प अधिकारी ए बी आव्हाड साहेब आहेत, समाज कल्याण अधिकारी साहेब आहेत, त्याच्यानंतर इन्कम टॅक्स कन्सल्टन्स अधिकारी आहेत, त्याच्यानंतर प्रा मा प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी श्रीमती किरण कौर मॅडम आहेत आणि विविध मान्यताप्राप्त शिक्षण क्षेत्रातील व स्टेट बँक या यांचे अधिकारी यांनी आज या प्रशिक्षणामध्ये भाग घेऊन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना कसं हे ज्ञान मिळेल यासाठी हे प्रशिक्षण आपल्या या धुळे जिल्हा संघटनेमार्फत आम्ही सर्व पदाधिकारी मिळून सर्व संघटनेच्या माध्यमातून हे आज रोजी ठेवलं होतं आणि या कार्यक्रमाला सर्वांनी जवळजवळ धुळे जिल्ह्या जिल्ह्यातील सर्व लिपिकांनी हजेरी लावलेली आहे आणि याचा लाभ सर्व शिक्षकेतर बांधवांनी घेतला. आजचा हा कार्यक्रम आमच्या सर्व शिक्षकेतर बांधवांच्या अत्यंत उप उपयोगी असल्यामुळे हा आमचा फार जिव्हाळ्याचा विषय होता. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.